हाय, हॅलो, नमस्ते. Nursebai रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मस्त खा आणि मस्त राहा. तर पाकातले गुलाबजामुन तर तुम्ही सर्वांनी खाल्ले असेल, पण प्रवासामध्ये ते आपण घेऊन पण जाऊ शकत नाही. त्यासाठी हे प्रवासामध्ये म्हटलं तर एकदम सोप्या पद्धतीने आपण घेऊ शकतो. पण आपल्याला जर कुठं गोड खाण्याची इच्छा झाली तर आपण हे खाऊ शकतो, कारण गुलाबजामुन हे मस्त राहतात, महिनाभर पण म्हटलं तरी आरामात टिकू शकतात. तर त्यासाठी सुरुवातीला काय केलं, थोडासा खवा घेतलाय. खवा म्हणजे पावशेर खवा घेतलाय मी. त्याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकला आणि अर्धी वाटी हे मैदा टाकलेला आहे. कारण जास्त मैदा टाकू नका, कारण मैदा जर तुम्ही जास्त टाकला तर ते पिटाळ पिटाळ लागतं आणि खायला पण याची टेस्ट एवढी व्यवस्थित लागत नाही. त्याच्यासाठी थोडासाच मैदा टाका आणि अर्धी म्हणजे 2 चम्मच हे फक्त रवा टाका. जेव्हा तुम्ही 2 चम्मच रवा टाकता तर ते भरपूर होतं. त्याला एकदम हलक्या हाताने एक तर खवा मी घरचा बनवलेला घेतला आहे. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, त्याच्यामध्ये थोडंसं दुधाचं असतं, ते ओलं ओलंच असतं, कारण जास्त हा कडक हा बाहेरचा असतो. पण घरचं जर म्हटलं तर त्याच्यामध्ये थोडं अर्धी वाटी रवा किंवा 1 वाटी म्हटलं तरी ते आरामशीर मिक्स होऊन जातो. पण जास्त काही टाकायची गरज नाही ह्याच्यामध्ये, पाणी वगैरे काय नाही. हे बघा, एकदम सॉफ्ट असा हा होऊन जातो. एकदम हलक्या हाताने सॉफ्ट होईपर्यंत त्याला मस्त असं तिंबून घ्यायचं, त्याला मस्त असं होऊन जातो तो लगेच. हे बघा किती छान झालं ना सॉफ्ट असं. जेव्हा तुम्ही गुलाबजामुनचं असं सॉफ्ट बनवता ना तेव्हा हे गुलाबजामुन एकदम गोल आणि मस्त होतात. कारण जेव्हा तुम्ही हाताने बनवता ना तर ते फुटत पण नाही, त्याच्यावरती चिरा पण पडत नाहीत. तर जेवढं तुम्ही त्याला पीठ टिंबते तेवढं सॉफ्ट टिंबलात ना तर तुम्हाला गुलाबजामुन एक पण तुटणार पण नाही आणि फुटणार पण नाही. एकदम असं एकदम हलक्या हाताने मस्त असे गुलाबजामुन बनतात. बघा हे बघा किती मस्त दिसतात ना दिसायला पण, असे मस्त असे गुलाबजामुन बनवा. तर गुलाबजामुनसाठी आपण एकदम पाक कसा बनवायचा एकदम सोप्या पद्धतीने सांगते मी तुम्हाला. त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलं आणि मी एकच ग्लास ह्याच्यामध्ये साखर टाकले, किंवा तुम्ही थोडंसं जास्त पण टाकू शकता, कारण आपल्याला पाक हा जास्त यूज करायचा नाही, कारण आपल्याला फक्त गुलाबजामुन आतमध्ये डीप करून आपल्याला 10 ते 15 मिनिटं ठेवायचं आणि पाक हा तशाच जास्त पण वाया जाणार नाही, अशी याची काळजी घ्या आपण थोडंसं. आणि जेव्हा आपण गुलाबजामुन टाकतो ना तो एकदम इजी आणि हलक्या हाताने टाका, कारण हे गुलाबजामुन आपण खव्याचे केलं ते फुटण्याचा पण जास्त चान्स असतो. तर त्या तेलामध्ये सोडून द्यायचं आणि जास्त त्याला हलवत बसायचं नाहीये की झारे सारखं सारखं घालत पण बसायचं नाही त्याच्यामध्ये. एकदा किंवा दोनदा झारा टाकलात ना त्याच्यामध्ये तर ते एकदम आरामात होऊन जातात. हे बघा मी जसं आतमध्ये डीप करून हे करते ना, मग तेल फक्त त्याच्यावर टाकते, जसं असा झारा असा मस्त फिरवा, म्हणजे काय होईल तुमचे गुलाबजामुन एक पण फुटणार पण नाही आणि त्याच्यावरती चिरा पण पडणार नाहीत. ठीक आहे, एकदम मस्त ह्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत अशाच मंद आचेवरती ह्याला असं ठेवून द्यायचं. तर तुम्ही जेव्हा मंद आचेवरती असंच ठेवून दिलं ना त्याच्यामध्ये बघा कलर किती छान येतो.
असा कलर येईपर्यंत मस्त मंद आचेवरती असे मस्त तळू द्यायचे त्याला. हे बघा किती छान कलर आला ना त्याला. असा कलर मस्त येऊन जातो त्याला. जास्त आपण काय त्याला हे करत नाही ना काय नाही. हे बघा जास्त ही केलं तर तुम्ही ते फुटतील पण त्याला. पण खव्याचे गुलाबजामुन काही काही जणांचे तेलामध्येच फुटतात आणि तेलामध्येच विरघळतात. तसं काही करायचं नाही आपल्याला. मंद आचेवरती त्याला 10 ते 15 मिनटं म्हटलं तरी चालेल. त्याला मंद आचेवरती मस्त असे तळून घ्यायचे त्याला. जर तुम्हाला नवीन रेसिपी कुठली हवी असेल तर चॅनलच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही नक्की टाईप करू शकता. हे बघा काही मी त्याला एकदाच फक्त ह्याच्यामध्ये उलत न म्हणजे झारी घातलेला आहे. हे बघा किती मस्त असा त्याला कलर आलेला आहे. असा कलर येईपर्यंत मस्त असे फ्राय करून घ्यायचे त्याला. आणि जेव्हा आपण पाक बनवला असतो ना त्याच्यात गरम गरमच गुलाबजामुन लगेच टाकून द्यायचं. हे गुलाबजामुन आपल्या ह्याच्यामध्ये 10 ते 15 मिनिटच ठेवायचे, जास्त वेळ ठेवायचा नाही आहे, कारण आपण हे साखरेचे गुलाबजामुन बनवतो, पाकातले बनवत नाही, हे लक्षात ठेवायचं. कारण 10 ते 15 मिनिटं जेव्हा पाकात ठेवताना तुम्ही त्याचं खूप डीप झाले आणि खूप मस्त होतात ते, काही जास्त वेळ लागत नाही आहे त्याला भिजण्यासाठी. तर 10 ते 15 मिनिटं हे असं सोडून द्यायचं त्याच्यामध्ये. त्या आतमध्ये डीपमध्ये पाणी सगळं साखरेचं ते खेचून घेतात आणि मस्त असे होऊन जातात. त्याच्यामध्ये काय करायचं माहीत आहे का, थोडंसं वेलची पावडर टाकून घ्या, कारण मी तुम्हाला सांगायचं विसरले, पण मी ऑलरेडी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. थोडंसं वेलची पावडर टाकलं ना त्याला काय होतं मस्त असा वास पण छान येतो आणि खायला पण लागतं. त्याच्यानंतर 10 ते 15 मिनिटानंतर असे चाळणीमध्ये काढून घ्यायचं. याच्यातला पूर्ण पाक हा पूर्ण निथरून जातो. पंख्याखाली 10 ते 15 मिनिटं ठेवून द्यायचं. परत तिला सुकल्यासारखं होतं. आणि वरनं अशी मस्त अशी साखर टाकून घ्यायची. बघा मी जसे टाकते तसे टाकले तरी चालेल, किंवा तुम्हाला जसं पद्धतीने जमत असेल तसं टाकलं तरी चालेल. हे बघा आधी वरच्या साईडने टाकून घ्यायचं तुम्ही साखर, आणि एकदम हलक्या हाताने त्या गुलाबजामुनला ना फिरवून घ्यायचे पूर्ण गुलाबजामुन. फक्त गुलाबजामुनला साखर चिपकून राहिली पाहिजे बस, एवढंच करायचं, बाकी काही करायचं नाही त्यासोबत. असे गुलाबजामुन आपण प्रवासात पण नेऊ शकता आणि मस्त असे दिसायला पण भारी दिसतात.